स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम इत्यादी कविता संग्रह तसेच अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा हे बालकविता संग्रह प्रसिद्ध. श्यामली, कदली आणि चैतू हे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. कवयित्री इंदिरा संत यांनी माळावर फुललेल्या गवत फुलाचे वर्णन या कवितेत केलेले आहे. कवितेचे नाव आहे गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरखून गेलो, अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अनगोजिरवाणी लाल पाकळी खुलती रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मला ही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला.
तुझी गोजी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला, गवत फुला.